छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून 48 लाख शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा आतापर्यंत याद्या आम्ही दिलेल्या आहेत,
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिंदे सरकारने कर्जमाफी जाहीर केली, पण या कर्जमाफीमध्ये काही अटी सुद्धा आहे. त्या अटी कोणत्या असतील, या अटीनुसार कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफ होणार आहे व या अटीमुळे कोणते शेतकरी वंचित सुद्धा राहणार आहे, हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या तोंडातून डायरेक्ट लाईव्ह ऐकणार मित्रांनो. तसेच महाराष्ट्रातील महात्मा फुले कर्जमाफी जवळपास 1 जानेवारी 2023 रोजी नवीन यादी प्रसिद्ध झाल्या मित्रांनो. म्हणजे राज्य सरकारने यामध्ये काही बदल करून हे याद्या प्रसिद्ध केल्या. यामध्ये या योजनेतील अल्प व अत्यल्प शेतकऱ्यांसाठी 2 लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफीसाठी अर्ज करू शकतात मित्रांनो. तसेच या योजना अंमलबजावणीसाठी राज्य सरकारने 8,000 कोटी रुपयाचं बजेटसुद्धा निश्चित केलेलं आहे. आता यामध्ये जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये 48 लाख शेतकऱ्यांची याद्या प्रसिद्ध झालेल्या आहे मित्रांनो. याद्या बघायच्या कुठं? आता या याद्यामध्ये कोण शेतकरी असे या याद्यामध्ये पहिल्या यादीमध्ये आहे मित्रांनो, A to Z माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समोर दिलेली आहे. तसेच कर्जमाफी कोणत्या दिवसापासून लागू होणार आहे, याचे कालावधी किती महिन्यापर्यंत असणार मित्रांनो, आणि सातबारा कोरा होणार का भरणार, याबद्दल सविस्तर माहिती त्यांनी आज दिलेली आहे मित्रांनो. चला तर आता डायरेक्ट लाईव्ह कार्यक्रम बघूया, पण त्याच्या अगोदर तुम्ही या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
त्याची कारवाई सुरू केलेली आहे. आज अजून एक नवीन लिस्ट तयार होते आहे, कदाचित अजून माझ्याकडे आकडा आला नाही, पण 5 लाख त्याच्यात अधिकची असण्याची शक्यता आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्यानं जेवढे आमच्याकडे अर्ज आहेत ते सगळे अर्ज हे राज्य सरकार निकाली काढताय. आतापर्यंत जवळजवळ 23,000 कोटी रुपयाच्या अर्जांना मान्यता दिली आहे. आजचे जे अर्ज आहेत त्याचा आकडा आता माझ्याकडे आल्यानंतर तो मी घोषित करेन. एकूणच हे राज्य सरकार अभूतपूर्व शेतकऱ्याच्या पाठीशी उभं आहे आणि माझा दावा आहे, गेल्या सरकारच्या 15 वर्षाच्या काळात केलेली मदत आणि या सरकारनं 3 वर्षात केलेली मदत याच्यातलं अंतर हे मी वारंवार दाखवून दिले आणि आजही सांगू शकतो, हे प्रचंड मोठं आहे. त्यामुळे 15 वर्ष विरोधी पक्ष आज जो आहे ते सत्तेत होते, त्यावेळी शेतकऱ्याला मदत करताना त्यांनी अखडता हात घेतला आणि आज मात्र ज्यावेळेस आम्ही मदत करतोय त्यावेळी आमच्या विरुद्ध ते मोर्चे काढतायत. पण महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, ही जनता निश्चितपणे राज्य सरकारच्या कामाच्या पाठीशी उभी राहील आणि निश्चित या जनतेचे आशीर्वाद आम्हाला मिळतील हा मला विश्वास आहे.
मी जयंत पाटलांना सांगितलं माझ्यासोबत चला, मी तुम्हाला आत्ता संपूर्ण यादी दाखवतो, यादी देतो, पण रोज यादी वाढते. आता आज 5 लाखांनी यादी वाढणार आहे. त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं की यादी पूर्ण झाली की तुमच्याकडे सगळ्यात पहिले पाठवून देईल. हो, वेबसाईटवर टाकणार. हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे हे आम्ही यापूर्वी देखील स्पष्ट केलं होतं आणि आज त्या संदर्भात राज्य सरकारनं घोषणा देखील केली की जे धानाचे शेतकरी आहेत त्यात कोरडवाहू भाताचा जो शेतकरी आहे त्याला NDRF मध्ये 6,800 आणि पीक विम्यात 1,170 असे 7,970 रुपये हेक्टरी देण्यात येतील. तो बगायती असेल तर 14,670 रुपये देण्यात येतील. नापेर क्षेत्र ज्या ठिकाणी पेरणी होऊ शकली नाही पण रोपवाटिका तयार झाली होती, कारण यावेळेस आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणी NDRF मधनं 13,500 रुपये आणि पीक विम्याचे 9,750 असे 23,250 रुपये हे देण्याचा निर्णय झाला आहे. आणि नापेर क्षेत्र असेल तर त्याकरता पीक विम्यातनं 33% नुकसान जे आहे ते 9,750 रुपये असं या ठिकाणी घोषित करण्यात आलं आहे. जर कापूस असेल तर NDRF मधनं हेक्टरी 6,800, पीक विम्यामध्ये 8,000 रुपये आणि कापूस नियंत्रण कायद्याच्या अंतर्गत आपण सगळ्यांच्या तक्रारी प्राप्त करून घेतल्या आहेत. जवळजवळ 8.5 लाख तक्रारी आपल्याला आल्या आहेत आणि या कायद्याने या सीड कंपन्यांवर कायदेशीर जबाबदारी टाकलेली आहे की या कंपन्यांना नुकसान भरपाई द्यावी लागते. मागील वर्षी अशी नुकसान भरपाई मिळाली आहे आणि कृषी मंत्र्यांनी सांगितलं की जालन्यातल्या एका शेतकऱ्याला 36 लाख रुपयाची नुकसान भरपाई या कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे याच्यामध्ये ही जी काही नुकसान भरपाई आहे ही अंदाजे 16,000 रुपये ही त्या ठिकाणी प्राप्त होऊ शकते. असं जवळजवळ आपण जर बघितलं तर 30,800 रुपये प्रति हेक्टर अशा प्रकारची घोषणा केली आहे. यात ही शक्यता आहे की काही लोकांनी त्या ठिकाणी सीड कंपनीकडनं पैसा अशा प्रकारचं बियाणं घेतलं नसेल त्यांना देखील 6,800 आणि 8,000 हे मिळणारच आहे. त्यामुळे एखाद्याला तिन्ही मिळतील, एखाद्याला 2 मिळेल, पण कोणी वंचित राहणार नाही. आणि बगायती कापूस असेल तर 13,500, 8,000, 16,000 असे 37,500. आता याच्यामध्ये जर आपण मागच्या सरकारची तुलना केली तर मागच्या सरकारनं 2008, 2010, 2012, 2013 मध्ये 2 वेळा अशा प्रकारे मदत केली आहे. ही मदत कधीही हेक्टरी 5,000 रुपयापेक्षा जास्त नव्हती.
आणि आज आपण NDRF मधनं 6,800, पीक विम्यातनं 8,000 आणि मग कंपनीकडनं जे मिळतील अशी मदत ही या ठिकाणी घोषित केली आहे. त्यासोबत जे नुकसान झालेलं आहे त्या फळपिकांच्या नुकसानीपोटी NDRF मध्ये फळपिकांना 18,000चं नुकसान देणार आहोत आणि जो विमा काढलेला आहे त्याच्यामध्ये 9,000 रुपयापासून 25,000 रुपयापर्यंत हे त्या शेतकऱ्यांना मिळेल. असं एकूण कमाल 43,000पर्यंत हे शेतकऱ्याला या माध्यमातून मिळू शकणार आहे. भाजीपाल्याकरता NDRF मध्ये 13,500 रुपये आपण त्या ठिकाणी देणार आहोत आणि यासोबत धानाला, भाताला 200 रुपयाचा बोनस देखील या ठिकाणी देण्याचा निर्णय हा राज्य सरकारच्या वतीनं घेतलेला आहे. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून 48 लाख शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा आतापर्यंत याद्या आम्ही दिलेल्या आहेत, त्याची कारवाई सुरू केलेली आहे. आज अजून एक नवीन लिस्ट तयार होते आहे, कदाचित अजून माझ्याकडे आकडा आला नाही, पण 5 लाख त्याच्यात अधिकची असण्याची शक्यता आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्यानं जेवढे आमच्याकडे अर्ज आहेत ते सगळे अर्ज हे राज्य सरकार निकाली काढताय. आतापर्यंत जवळजवळ 23,000 कोटी रुपयाच्या अर्जांना मान्यता दिली आहे. आजचे जे अर्ज आहेत त्याचा आकडा आता माझ्याकडे आल्यानंतर तो मी घोषित करेन. एकूणच हे राज्य सरकार अभूतपूर्व शेतकऱ्याच्या पाठीशी उभं आहे आणि माझा दावा आहे, गेल्या सरकारच्या 15 वर्षाच्या काळात केलेली मदत आणि या सरकारनं 3 वर्षात केलेली मदत याच्यातलं अंतर हे मी वारंवार दाखवून दिले आणि आजही सांगू शकतो, हे प्रचंड मोठं आहे. त्यामुळे.